तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या लाडक्या YouTube चॅनलमध्ये, म्हणजेच Marathi Gavthi Vlogs या YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तिसरा मोल्ट उठून तिसरा पाला. आज तिसऱ्या मोल्ट उठून तिसऱ्या पाल्याला आपल्याला सप्लिमेंट पावडर जे आहे आणायचं आहे. सप्लिमेंट पावडर कशामुळं, तर जे आपण काल पावसामध्ये म्हणजे 2 दिवस झालं पाऊस, म्हणजे 2 पाले काल सकाळचा आणि संध्याकाळचा पावसातलाच पाला टाकलेला आहे, गार पाला होता मस्त, त्यावर पाणी वगैरे काही नव्हतं, परंतु गार पाला असल्यामुळं ते ग्लसरी यायचं प्रमाण शक्यता जास्त आहे. त्यामुळं आपल्याला सप्लिमेंट पुढं आणायचं. सप्लिमेंट पुढे काय होतं, म्हणजे सप्लिमेंट पावडरने ओल आलेली असती त्यांनी एकदम सुकी होती, म्हणजे कडक होतं. त्यामुळं आळ्याच्या अंगावर जे ओल आली आहे म्हणजे गार पडल्यात आळ्या, ते गरम होतात म्हणजे कडक होतात. हे तुम्ही पाहू शकता की मित्रांनो, काल रात्री टाकलेला पाला पूर्ण प्रकारे पूर्ण पद्धतीने खाऊन घेतला आहे. असे एक काही हे नाही, उगं नॉर्मल कुठंतरी दिसते दोन दोन पानं समजा, एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण खाऊन घेतला आहे. आणि हे पहा तुम्ही, आळ्याची साईज पण एकदम नंबर एक अशी झाली आहे. तर सप्लिमेंट पावडर कशा प्रकारे आणायचं आहे हे तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही राहा ब्लॉगला कंटिन्यू, म्हणजे माहितीचा ब्लॉग आहे आपला, त्याला ब्लॉगला राहा कंटिन्यू. आणि आणखी पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, लवकरच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि शेजारच्या घंटीला मात्र दाबायला विसरू नका. तर आपल्याला जर मुंग्या झाल्या तुमच्या शेडमध्ये तर उज्या पावडर जे आहे मारायचं आहे. ते तुम्ही पाहू शकता की रात्री पाला वरती उभा करून ठेवल्यामुळं हे पहा मुंग्यांची पूर्ण लाईन आहे. याच्यावरच आपल्याला हे पावडर मारायचं आहे. तर व्यवस्थितरित्या असं पावडर तुम्हाला मारून घ्यायचं आहे. हे तुम्ही पहा, व्यवस्थित तंडीच्या कडेने पावडर मारलं म्हणजे काय होतं आहे, जी मुंगी झाली आहे का ती मुंगी होत नाही परत त्यानंतर तिथं. या पद्धतीनेच पूर्ण व्यवस्थित प्रकारे मारून घ्या पावडर. जास्त पण दाट नाही मारायचं, मी ज्या पद्धतीने मारतोय त्या पद्धतीने व्यवस्थितरित्या मारून घ्यायचं. हे पहा. तर शेतकरी मित्रांनो, पाला कशा पद्धतीने कापायचा, कशा पद्धतीने ठेवायचा आहे पावसामध्ये, हे पहा खाली पूर्ण चिखल आहे. तर अशा प्रकारे पाला ठेवायचा आहे, म्हणजे काय होतंय पाला पण भरत नाही आणि काहीच नाही. हे पहा, आता इकडे समोरच कापायचा होता, पण समोर पाणी असल्या कारणानं हे असं आडवा कापणं चालू केला आहे साईड साईडचा. राहा ब्लॉगला कंटिन्यू, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला दाखवतो कशा पद्धतीने हाणायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता की तोंडाला वगैरे व्यवस्थित बांधायचं आहे.
तोंडाला वगैरे व्यवस्थित बांधून व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने हाणायचं. हे पहा, पूर्ण असं पांढरी आळी दिसली पाहिजे पूर्ण. आता ही अलीकडची साईडच हाणणं चालू आहे. नंतर परत पलीकडून जायचं आणि पलीकडे साईड पण असेच हाणायचे. हे पहा, नुसता असा धुरळाच धुरळा. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे सप्लिमेंट पावडर ते व्यवस्थितरित्या मारून घेतलंय. तुम्हाला पण असंच जर हे जर झालं, समजा ओला पाला पडला काही जर झालं तर या पद्धतीने व्यवस्थितरित्या मारून घ्यायचं आहे. पूर्ण आळीच्या अंगावरती पावडर बसलं पाहिजे. पावडरचा आणखी पण वास ठसका येतोय. या पद्धतीने व्यवस्थितरित्या असं पावडर वगैरे मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा तिसरा मोल्ट उठून तिसरा पाल्याचा माहितीचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल नवे असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि घंटीला मात्र दाबायला विसरू नका. चला तर आम्ही देतो पाला, तिसऱ्या मोल्टचा तिसरा पाला पडणं चालू आहे. रात्री पण डबल छोटासा माहितीचा ब्लॉग, माहितीचा व्हिडिओ अपलोड करेल मी या चॅनलवरती. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.